म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री राजीनाम्यासाठी आग्रही होते हे देखील समोर आलेलं आहे. धनंजय मुंडे राजीनाम्यासाठी राजी नव्हते, सूत्रांकडून ही माहिती कळतीये. संतोष देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंना हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. धनंजय मुंडे आजच राजीनामा देणार असल्याची माहिती आहे. रात्री झालेल्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल हे सगळे या बैठकीवरती चर्चा करण्यात आलेली होती आणि झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर आपण प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय धनंजय मुंडे आजच राजीनामा देणार आहेत. काल जे फोटो आलेले आहेत, अत्यंत क्रूरपणे संतोष देशमुख यांना संपवलं गेलं, त्याचं चित्रीकरण करण्यात आलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा आक्रोश पाहायला मिळणार आहे आणि धनंजय मुंडे आज राजीनामा देण्याची शक्यता आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
आपल्याला माहिती आहे की या दशकातली अतिशय क्रूर, सैतानाला ही लाज वाटावी, हैवानाला ही शरम वाटावी अशी ही घटना आहे. औरंगजेबाची आठवण यावी अशा पद्धतीने या घटनेचे फोटो आपण बघितले आणि अशा वातावरणामध्ये या चौकशीत कोणताही दबाव येऊ नये, या चौकशीवर कोणताही प्रतिकूल परिणाम होऊ नये या दृष्टीने वारंवार ते कुटुंबीय काही गोष्टींची मागणी करत होतं आणि जोपर्यंत या प्रकरणाची पूर्ण चौकशी होऊन खरे सैतान आणि हैवानाचे चेहरे पुढे येणार नाही तोपर्यंत नैतिकतेच्या दृष्टीने देवेंद्रजी काही निर्णय करत असतील तर मला वाटतं की ते निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय विचारपूर्वक अशा निर्णयाच्या बाजूने राहतात. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा मागितला की नाही हे मला माहित नाही, परंतु हा साधारणतः आपल्या राज्याचा संकेत आहे की अशा प्रसंगात जर नाव गोवल्या गेलं आणि त्यामध्ये काही गोष्टी पुढे आल्या तर अशा प्रकरणामध्ये साधारणतः आपण पूर्ण चौकशी होईपर्यंत, याच्यामधलं सत्य बाहेर येईपर्यंत संबंधितांनी राजीनामा द्यावा आणि या घटनेवर कोणताही प्रतिकूल परिणाम किंवा प्रतिकूल प्रभाव होणार नाही आणि जनतेला एखाद्या चौकशीवर विश्वास निर्माण झाला पाहिजे या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री महोदय विचार करत असावे.
अगदी अगदी सुधीरजी, पण मुंडेंच्या राजीनाम्याला एवढा उशीर का झाला हाच मुळात प्रश्न आहे. नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडे यांनी स्वतः राजीनामा आधी द्यायला पाहिजे होता, एवढा उशीर का? आणि यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis देखील स्वतः आग्रही होते त्यांच्या राजीनाम्यावरती. धनंजय मुंडे यांनाच राजीनामा द्यायला त्यांनी नकार दिलेला होता.
नाही, असं असू शकतं, मला माहित नाही, पण पहिल्या दिवशी राजीनामा मागताना तोपर्यंत चौकशी सुरूच झाली नव्हती.
हम्म
आता चौकशीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही गोष्टी गृहमंत्री म्हणून आणि आदरणीय मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यापर्यंत काही पोहोचल्या असतील तर आता राजीनामा मागितला गेला असेल. सुरुवातीला पहिल्याच दिवशी राजीनामा यासाठी मागितला जात नाही तोपर्यंत चौकशा कोणत्याच झालेल्या नसतं, तथ्य तुमच्याकडे नसतं आणि मग तशा प्रसंगामध्ये कोणाला आपण राजीनामा मागितला तर अन्याय होण्याची भावना असू शकते. पण आता तुमच्याकडे फोटो आले, तुम्ही स्वतः बघितलेत फोटो.
अगदी
अहो अहो ते फोटो दाखवलेत ना, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की कसाही माणूस असू द्या, त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही हो. म्हणजे मृत्यू हा तसाच धक्कादायक आहे, पण हा मृत्यू धक्कादायक, वेदनादायक, हैवानानी सुद्धा ते फोटो पाहिले ना, हैवानानी, तर त्याच्याही डोळ्यात पाणी येईल असा तो काय चालू आहे. <laughs> मला वाटतं की काही गोष्टी मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विचार केला की कोणताही प्रतिकूल परिणाम होऊ नये.
अगदी सुधीरजी, पण आता अशी देखील मागणी होतीये की धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा आणि दुसरं म्हणजे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद तर जाऊ दे, पण त्यांची आमदारकी देखील आता रद्द करावी अशीही मागणी होऊ लागलेली आहे. यावरती आपली काय भूमिका असेल?
नाही, पण अशी नियमात तरतूद नाहीये ना.
हम्म
आप जेव्हा दोन वर्षापेक्षा जास्तीची शिक्षा होते तेव्हा रद्द होईल. आणि संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं कर आपण आता साजरं केलं, असं आपल्याला नाही करता येत की संविधानाच्या बाहेर जाऊन हा त्यांनी स्वखुशीने राजीनामा दिला तर तो प्रश्न आला. पण संविधानात किंवा आपल्या असणाऱ्या कायद्यात अशी तरतूद नाही आहे की जोपर्यंत शिक्षा होत नाही. आता आपणही काही केसेसमध्ये बघतो की हा एक गोष्ट मात्र करता येते, ती म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवता येते, ज्याच्यामध्ये वर्षभरात याचा निर्णय आपल्याला घेता येतो. आणि वर्षभरात हा निर्णय घेऊन मग मात्र जर काही दोषी असेल, कोर्टाला माननीय न्यायाधीशाला वाटलं की याच्यात दोष आहे, तर आपोआपच राजीनामा द्यावा लागतो.
अगदी
आत्ता राजीनामा घेता घेण्याचा अधिकार आपल्याला कसा असू शकेल?
हम्म सुधीरजी, आपण पाहतोय देशमुख हत्या प्रकरण असू दे, पुणे अत्याचार घटना प्रकरण असू दे, ह्या सगळ्या घटना सरकारला एक आव्हानात्मक आहेत का? कारण राष्ट्रवादी Congress साठी दोन मंत्री हे आता सध्याच्या घडीला रडारवरती आहेत. माणिकराव कोकाटे असू दे, त्यानंतर धनंजय मुंडे असू दे, सातत्यानं तुमच्यासोबत जो मित्रपक्ष आहे त्यांच्या मंत्र्यांवरती आरोप होणं हे कुठेतरी सरकारची बदनामी होण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला हे आव्हानात्मक ठरणार आहे का? तुमचं एकंदरीत तुम्ही देखील मंत्रिपदावरती राहिलेला आहात, ह्या सगळ्यामध्ये सरकारची एक वेगळी इमेज बनवण्यासाठी सरकारला आता ह्या सगळ्या प्रकरणावरती गांभीर्यानं पाहावं लागणार आहे का?
नाही, निश्चितपणे अशा दोनशे सदतीस जागा जनतेने अतिशय विश्वासाने निवडून दिल्या आहे. जनतेच्या मनात ज्या इच्छा आकांक्षा आहे त्या पूर्ण होतील. मग या इच्छा आकांक्षा या सामाजिक दृष्टिकोनातून असू शकतात, या आर्थिक दृष्टिकोनातून महाराष्ट्र प्रगतीपथावर जावा, या कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र माझा एक नंबर असावा. आता जेव्हा आमच्या रक्षाताई खडसे यांचा मी व्हिडिओ ऐकला तेव्हा मलाही प्रचंड दुःख झालं. यासाठी झालं की रक्षाताई मंत्री म्हणून नव्हे, त्यांनी जो भाव मागे मांडला की बा माझीच मुलगी नव्हे, तिच्या मैत्रिणीच नव्हे, महाराष्ट्राच्या सर्व मुलींना संरक्षण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आहे की नाही? आणि म्हणून तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, हे आव्हानच आहे, ही चुनौती आहे. आणि या दृष्टीने आम्हाला अतिशय गंभीरपणे पहिले तर कायद्यांचं विश्लेषण करावं लागेल. नंबर दोन, जे गुन्हेगारांचं राजकीयकरण होते आहे असे महादेवाच्या पिंडीवरचे विंचू कोण, त्यांना हातच लावता येत नाही, अशांची यादी करावी लागेल. तडीपाराच्या संदर्भामध्ये एस डी ओ कोर्टामध्ये तडीपाराच्या इतक्या केसेस पडून असतात, तर त्या सुद्धा आता एस पी स्तरावर देऊन टाकल्या पाहिजे, कारण पोलीस आणि महसूलचं कुठेही समन्वय होत नाही आहे. आणि काही जिल्ह्यांमध्ये वेगाने तडीपारीच्या केसेस पूर्ण होतात, पण काही जिल्ह्यांमध्ये दुर्दैवाने तडीपारीच्या केसेसला तीन तीन चार चार वर्ष लावतात. मग हायकोर्टामध्ये तिथूनही स्थगिती मिळते गुंडांना. आपल्याला माहिती आहे की हे गुंड आहे, यांच्या रक्तामध्ये ही गुंडागर्दी इतकी गेली आहे की या देशाच्या कायद्यांची भीतीच राहिली नाही, राज्याच्या कायद्याची भीती राहिली नाही. मग अशा प्रसंगात आवश्यक एखादा आजार येतो, त्या आजाराच्या गंभीरतेनुसार वॅक्सिन केलं जातं. आपल्यालाही त्याच पद्धतीचा कायदा करणं गरजेचं आहे. या घटना वाढते.
अगदी
काही आपल्या या कायद्यातले गुन्हे इतके म्हणजे बेलेबल आहे हो, म्हणजे मुलीला धक्का मारला, काही केलं, काहीच होत नाही. सोशल मीडियाच्या कायद्यामध्ये मी परवा वाचत होतो की चौदा मुलींनी आत्महत्या केल्या का? त्या झोपडीत राहतात आणि कोणीतरी त्यांच्या बाथरूमच्या तिथं कॅमेरा किंवा मोबाईल लावून त्यांचा व्हिडिओ काढतो, त्यांना मग खूप त्रास देतो आणि आत्महत्या होतात. हे वाचलं की काटे येतात हो. जय भवानी जय शिवाजी हा जयघोष नाहीये फक्त आमच्यासाठी, हा आमच्या कृतीचा मंत्र आहे.
अगदी
छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी देव नसतील, देवाचा अवतार नसतील, देवापेक्षा कमी नाही.
हा महाराष्ट्र, हा देश हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच वाचला आहे आणि महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज यापेक्षा मोठा अभिमान आम्हाला असू शकतो का हो? आमचं काही मागच्या जन्माचं पुण्य असेल की जगातील एकशे त्र्याण्णव देशात भारतात आमचा जन्म झाला आणि भारतातल्या महाराष्ट्रात आमचा जन्म झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आणि अशा वातावरणामध्ये अशी कृती होत असेल ते याला फास्ट ट्रॅक केलं पाहिजे. जाऊ द्या, दोन हजार कोटी रुपये जाऊ द्या.
अगदी अतिशय हादरवणाऱ्या घटना आपण अलीकडे पाहतोय. धन्यवाद सुधीरजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे अगदी थोड्याच वेळामध्ये धनंजय मुंडे हे राजीनामा देणार आहेत. मुंडेंच्या राजीनाम्याचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. धनंजय मुंडे अगदी थोड्याच वेळात आपला राजीनामा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सुपूर्द करणार आहेत. महत्त्वाची आणि या घडीची सर्वात मोठी बातमी, गेल्या तीन महिन्यापासून धनंजय मुंडे यांचं नाव प्रामुख्यानं राज्याच्या राजकारणामध्ये समोर आलेलं होतं. वादग्रस्त नाव म्हणून धनंजय मुंडे यांचं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सातत्यानं आधीपासूनच घेतलं जात होतं. त्याच धनंजय मुंडे यांचा आज राजीनामा घेतला जातोय. काल झालेल्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत आणि आज या घडामोडींना वेग आलेला आहे. काल समाज माध्यमांवरती देशमुख हत्या प्रकरणातले पंधरा फोटो हे समोर आले आणि त्यानंतर आता राजकीय घडामोडींना देखील वेग आलेला आहे. काल बैठक झाली आहे आणि आज अगदी थोड्याच वेळा.
डोळ्यात.